हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असा मौसूद आणि एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असे डोसे पाहणार आहोत, तेही एकदम एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम झटपट अशी ही रेसिपी तयार होते. इथे पहा, त्याच्यासोबत आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी एका वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर इथे पहा, मी एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ पोहे धुवून घेते. नंतर त्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित असे आपले पोहे भिजत ठेवायचे आहेत. हे पहा, आपले पोहे छान असे भिजले की आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे मोजले आहेत त्याच वाटीने आपल्याला इथं बारीक रवा मोजून घ्यायचा आहे. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे, मोठा घेतला तरी चालेल. तर इथे पहा, एक पळी भरून मी इथं दही घातलेलं आहे. आता तेलाच्या केटलीमधलं एक पळी भरून मी इथं तेल घातलेलं आहे आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, घट्ट झाल्यामुळे मी परत थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं परत एकदा हे फिरवून घेतलं आहे. तर हे मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर इथे पहा, आता आपण हे दहा मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत इथं खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत. तर इथं मी सुकं खोबरं, फुटाण्याचे डाळे आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आलं घ्यायचं आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घालून याच्यामध्ये आता आपल्याला साखर घ्यायची आहे. इथं साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने दीड चमचा साखर घातलेली आहे मी. इथं लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही चटणी छान अशी फिरवून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी आपली चटणी वाटून झालेली आहे. कोथिंबीर भरपूर घातल्यामुळे आपल्या चटणीला मस्त असा कलर येतो. सुकं खोबरं जरी वापरलं तरी चटणी आपली खूप मस्त होते. इथे पहा, मी आपली चटणी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या चटणीसाठी फ्ले तडका करायचा आहे. इथे पहा, मस्त अशी बारीक वाटून झालेली आहे आपली चटणी. तर इथं मी तडका पॅन तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी इथं एक ते दीड पळी इतकं तेल घालून घेणार आहे. तेल आपलं छान तापलं की त्यामध्ये आपण एक चमचा भरून मोहरी घालायची आहे.
मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. आता इथे पहा कढीपत्त्याची पाने घातली आहेत मी. आता आपला तडका मस्त असा तयार झाला की गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला या चटणीवरती हा तडका वतून घ्यायचा आहे. लगेच आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तडक्याचा पूर्ण फ्लेवर आपल्या चटणीमध्ये छान असा उतरतो. इथे पहा आता आपण हे मिक्स करून घेऊया. एकदम मस्त अशी आपली ही चटणी तयार होते. तर आता आपण ही चटणी बाजूला ठेवून देऊया. इथे पहा आपलं मस्त असं हे बॅटरसुद्धा छान असं भिजलेलं आहे. तर इथं मी चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. इथे पहा झटपट करायचा आहे त्यामुळे इथे सोडा वापरलेला आहे आपण. त्यावरती थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथं मी दुसरीकडे गॅसवरती कडा तवा तापत ठेवलेला आहे. तर इथे पहा आपले छोटे छोटे असे आपल्याला इथं डोसे घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. इथे पहा मस्त असे आपल्या डोशाला खूप मस्त जाळी पडते. एकदम झटपट ही रेसिपी तयार होते. इथे पहा मीडियम गॅसवर आपल्याला हे डोसे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा आपला डोसा एका साईडनं मस्त असा खरपूस रंगावर भाजून झालेला आहे. आपण पलटी करून नंतर त्याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. पहा एकदम झटपट आणि कोणतीही पूर्वतयारी न करता हे डोसे तयार होतात. याच पद्धतीने आता मी दुसराही डोसा असाच घालून घेणार आहे. पहा इथे पहा झाकण ठेवून परत दोन मिनिट आपण हे असेच वाफलून द्यायचे आहेत. नंतर न व्यवस्थित असे पलटून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा मस्त असे आपले डोसे तयार होतात. याच पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. इथे पहा एकदम झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी ही रेसिपी खूप छान आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.